मराठा नेते manoj jarange पाटलांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेत धनंजय मुंडेंनी माझ्या खुनाचा कट रचला होता असा गंभीर आरोप त्यांनी केला. आणि हा आरोप त्यांनी हवेत केलेला नाहीये, तर त्यांच्याकडे याबाबतच्या काही ऑडिओ आणि काही व्हिडिओ रेकॉर्डिंग आहेत. आणि एवढंच नाही तर या प्रकरणात पोलिसांनी दोन जणांना अटक सुद्धा केली आहे. त्यामुळे हे प्रकरण अतिशय गंभीर आहे. आता हे संपूर्ण प्रकरण नेमकं काय आहे, पोलिसांनी या प्रकरणात नेमकी कोणाकोणाला अटक केलेली आहे, त्या आरोपींनी नेमकी काय काय माहिती दिलेली आहे, जरांगे पाटलांचा खून नेमका कसा होणार होता, आता या संपूर्ण प्रकरणात धनंजय मुंडेंचा रोल काय होता, हा कट रचण्यासाठी धनंजय मुंडे आणि आरोपींच्या काही बैठका झाल्यात असं पाटलांचं म्हणणं आहे. आता या बैठका नेमक्या कुठं कुठं झाल्या आणि त्या बैठकांमध्ये नेमकं काय काय ठरलं, सोबतच धनंजय मुंडे यांच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये ते नेमकं काय काय बोललेत आणि त्यातून काय काय संशय निर्माण होतो, या सगळ्या गोष्टींची चर्चा आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतर धनंजय मुंडेंनी जरांगे पाटलांना मारण्याचा कट रचला होता हा आरोप तुम्हाला पटतो का हे मला खाली कमेंट बॉक्समध्ये सांगा. सोबतच तुम्ही जर अजूनपर्यंत लॉजिकल सिद्धांत आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि लॉजिकल सिद्धांत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. आज जरांगे पाटलांची एक अतिशय महत्त्वाची पत्रकार परिषद झाली. या पत्रकार परिषदेत जरांगे पाटलांनी अतिशय गंभीर आरोप केले. काय होते ते आरोप? तर धनंजय मुंडेंनी माझ्या खुनाची सुपारी दिली असा खळबळजनक आरोप जरांगे पाटलांनी केला. आता जरांगे पाटलांची ही पत्रकार परिषद जरी आज झाली असली तरी या प्रकरणाची माहिती मला गेल्या दोन दिवसांपासून होती, पण अधिकृत पत्रकार परिषद व्हावी आणि त्यानंतर आपण यावर बोलू असं मी ठरवलं होतं. आता हे प्रकरण नेमकं काय आहे ते आधी समजून घेऊ. तर परवा रात्री जरांगे पाटलांचे निकटवर्तीय असलेल्या गंगाधर काळकुटेंनी जरांगे पाटलांची हत्या करण्याचा कट रचला जातोय अशी तक्रार जालना पोलिसात दिली. आता ही तक्रार केल्यानंतर पोलिसांनी अमोल खुने आणि दादा गरड या दोघा जणांना अटक केली. यातला जो अमोल खुने हा जरांगे पाटलांचा जुना सहकारी आहे. आता जरांगे पाटलांनी फक्त आरोप केलेत का, तर तसं नाहीये, तर त्यांच्याकडं काही ऑडिओ आणि काही व्हिडिओ रेकॉर्डिंग आहेत असा त्यांचा दावा आहे. तर जरांगे पाटलांच्या म्हणण्यानुसार धनंजय मुंडेंचा पी ए किंवा कार्यकर्ता असा दोन्हीपैकी एक असलेला एक माणूस आहे ज्याचं नाव कांचन पाटील आहे आणि या माणसानं अटक झालेल्या दोन्ही आरोपींना परळीला नेऊन परळीच्या रेस्ट हाऊसवर धनंजय मुंडेंची आणि आरोपींची भेट करून दिली. आणि एवढंच नाही तर धनंजय मुंडे एक महत्त्वाची बैठक सोडून बाहेर आले आणि त्यांनी या आरोपींना जवळपास वीस मिनिटं बोलून घेतलं आणि बाजूला बोलून घेऊन चर्चा केली.
आणि याच बैठकीत मला मारण्याची सुपारी दिली गेली असा जरांगे पाटलांचा दावा आहे. सोबतच धनंजय मुंडे या आरोपींशी फोनवरून सुद्धा संपर्कात होते असंही जरांगे पाटलांचं म्हणणं आहे. आता धनंजय मुंडेंनी एक पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेत खुनाचा कट रचल्याचा आरोप त्यांनी फेटाळून लावला. पण त्यानंतर रेस्ट हाऊसवर भेट झाल्याचा आरोप मात्र त्यांनी पूर्णपणे फेटाळला नाही. मी सोमवारी रेस्ट हाऊसवरच असतो, मी तिथं अनेकांना भेटतो, तसं या लोकांनाही भेटलो असेल. आता काही जणांना बाजूला घेऊन बोलावं लागतं, तर मी त्यांच्याशी बाजूला घेऊन बोललो असेल असं धनंजय मुंडे म्हणालेत. आता धनंजय मुंडे हे नेमकं काय म्हणालेत ते तुम्हीच ऐका.
रेस्ट हाऊसला दर सोमवारी बसतो. अनेक सहकारी आहेत, अनेक जण येतात, भेटतात, बोलतात, कुणाला बाजूला जाऊन बोलावं लागतं. आता जे अटक केले त्यापैकी कुणी मला भेटला असेल, कसला कट रचला जातो का त्यांना पाठवून, ते त्यांचेच कार्यकर्ते आहेत ना.
आता हे झालं भेटीबद्दल, म्हणजे भेट झाल्याचा आरोप हा धनंजय मुंडेंनी पूर्णपणे फेटाळलेला नाहीये हे तुम्ही बघितलं. हे आरोपी धनंजय मुंडेसोबत सातत्यानं फोनवर संपर्कात होते असा आरोप सुद्धा जरांगे पाटलांनी केला. आता या आरोपाबद्दल धनंजय मुंडेंचं काय म्हणणं आहे, तर माझा फोन हा चोवीस तास चालू असतो, जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी मी फोन सुरूच ठेवतो आणि सगळ्यांचे फोन मी उचलतो असं धनंजय मुंडेंचं म्हणणं आहे. म्हणजे या आरोपींशी बोलणं झाल्याची शक्यता ही त्यांनी पूर्णपणे फेटाळलेली नाहीये. आता फोनबद्दल धनंजय मुंडे नेमकं काय बोललेत ते सुद्धा एकदा ऐका.
आणि ज्यांचा सगळ्यात जास्त माझ्यावर विश्वास आहे ते गरीबातले गरीब माणसं, आणि त्यांना कुठलीही अडचण आली तर त्या अगोदर माझा फोन लावतात, त्यांची अडचण होऊ नये म्हणून मी माझा फोन चालू ठेवतो. सहकार्याला तर बोलतोच, पण त्यांच्या अडचणी सोडवतो. आता त्याच्यात जर मला कोणी फोन केला आणि बोलले तर याचा अर्थ त्या अर्थाने बोललो, त्यांना संपवण्याच्या ह्याच्या संबंधित बोललो.
आता या दोन्ही गोष्टी ऐकल्यानंतर तुमच्या एक गोष्ट लक्षात आली असेल की धनंजय मुंडेंनी भेट झाल्याचा किंवा फोनवर बोलणं झाल्याचा आरोप हा फेटाळलेला नाहीये. म्हणजे त्यांची आरोपींशी भेट किंवा फोनवर चर्चा ही झालेली असू शकते. आता फक्त रेस्ट हाऊसवर भेट झाली इथपर्यंत बोलून जरांगे पाटील थांबलेले नाहीयेत, तर त्यांनी धनंजय मुंडे आणि आरोपी यांची संभाजीनगरच्या झाल्टा फाट्यावर भेट झाल्याचा आणि आरोपींना भेटण्यासाठी धनंजय मुंडे एक तासापर्यंत वाट पाहत होते असा गंभीर आरोप केलाय. आता या भेटीगाठींमधून आणि बैठकांमधून मला मारण्यासाठी धनंजय मुंडेंनी अडीच कोटींची सुपारी दिली असा गंभीर आरोप जरांगे पाटलांनी केला. आता या बैठकांमध्ये नेमकं काय काय घडलं, तर या बैठकांमध्ये सुरुवातीला जरांगे पाटलांच्या खोट्या ऑडिओ किंवा व्हिडिओ अशा क्लिप तयार करण्याची जबाबदारी या आरोपींना दिली गेली.
पण आरोपींना ते काही जमलं नाही. मग या आरोपींनी जरांगे पाटलांच्या गाडीवर धडकवण्यासाठी एक गाडी धनंजय मुंडेंकडे मागितली. त्या धनंजय मुंडेंनी एका बाहेरच्या राज्याच्या पासिंगची गाडी ही तुम्हाला आणून देतो असं आरोपींना सांगितलं, पण तो प्लॅन सुद्धा फिसकटला.
साहेब आले परळीला?
नाही नाही, पुण्याच्या आता.
बरं साहेब, काय करायचं मग?
थांबा जरा, तुम्ही गडबड करू नका, थांबा, मला माहिती योग्य वेळेला करतो. तुम्हाला आता गाडी पाहिजे असेल तर मी दुसरी माझ्यावाली गाडी तुम्हाला देतो वेगळ्या पासिंगची.
चालतं, काय अडचण सांगतो. रविवारी येणार का? रविवारी येतो मग साहेब मी.
नवी गाडीच पाहिजे असं मी देतो तुम्हाला, पण आत्ता नाही देऊ शकत मी, मी अडचणीत आहे. आत्ता तुम्हाला पाहिजे तर मी माझ्यावाली एखादी गाडी देईल.
हो चालतं, पण मी तुम्हाला भेटतो ना उद्या आहेत का मग परळी?
नाही, मी सोमवार रविवारी,
उद्या उद्याच रविवारी साहेब मग येतो ना मी तुम्हाला बोलतो ना.
उद्या नाही, परवा रविवार, हा सो परवा परवा.
सोमवारी येऊ का? चालतंय, येतो साहेब परळीला.
मग झाल्टा फाट्यावर झालेल्या बैठकीत तुमच्याकडून हे होत नसेल तर मी गोळ्या देतो, त्या गोळ्या जरांगे पाटलांना देण्याबद्दल धनंजय मुंडेंनी या आरोपींना सांगितलं असं जरांगे पाटलांचं म्हणणं आहे. आता या पत्रकार परिषदेत जरांगे पाटलांनी आणखी अनेक गंभीर आरोप केले, म्हणजे ज्यामध्ये धनंजय मुंडे हे अनेक नेत्यांना फोटो फ्रेम देतात आणि त्या फोटो फ्रेममध्ये कॅमेरा लावलेला असतो. शिवाय अनेक नेत्यांच्या गाडीच्या सीटखाली ते मोबाईल लावतात आणि ते काय बोलतात हे धनंजय मुंडे गुप्तपणे ऐकत असतात असंही जरांगे पाटलांनी सांगितलं. आता जरांगे पाटलांच्या या आरोपात कितपत तथ्य आहे? जरांगे पाटलांच्या हत्येचा कट हा खरंच रचला गेला होता का? या धनंजय मुंडेंचा हात होता का? हे आपल्याला चार दिवसांनी कळणार आहे. कारण चार दिवसांनी जरांगे पाटील त्यांच्याकडे असलेल्या रेकॉर्डिंग या मीडियासमोर ठेवणार आहेत. शिवाय सध्या पोलिसांचा तपास सुद्धा सुरू आहे, त्यामुळे या रेकॉर्डिंग समोर आल्यानंतर आणि पोलिसांचा तपास पूर्ण झाल्यानंतर आपल्याला या गोष्टीमधल्या सगळ्या सत्याचा उलगडा हा होणार आहे. त्यामुळे याबद्दलच्या अपडेट जसजशा येत जातील तसतसं आपल्यासोबत मी बोलत राहील. पण तोपर्यंत धनंजय मुंडे यांनी माझ्या हत्येचा कट रचला होता हा आरोप जरांगे पाटलांनी केलेला आहे आणि हा आरोप तुम्हाला पटतो का हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर अजूनपर्यंत तुम्ही लॉजिकल सिद्धांत आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. धन्यवाद.